नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरात प्रति क्विंटलमध्ये कांदा बाजारभावाला किती दर मिळालेला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. तसेच शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अहिल्यानगर 200 ते 1800 सरासरी 1150 रुपये. येवला 326 ते 1401 सरासरी 1150 रुपये. अंदरसूल 325 ते 1382 सरासरी 1175 रुपये. मालेगाव मोंगशे 400 ते 1495 सरासरी 1250 रुपये. सिन्नर नायगाव 200 ते 1379 सरासरी 1200 रुपये. राहुरी वांबोरी 100 ते 1700 सरासरी 1200 रुपये. मनमाड 600 ते 1499 सरासरी 1300 रुपये. सटाणा 200 ते 1525 सरासरी 1260 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 2116 सरासरी 1400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा.